खोपोली नगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक दहामध्ये निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. तरुण समाजसेवक सुशांत शिवाजी जाधव यांनी निवडणुकीत उभे राहण्याचा निर्णय घेतल्याने प्रभागातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सामाजिक कार्यातून निर्माण झालेली त्यांची छबी आणि नागरिकांमध्ये मिळालेला प्रचंड प्रतिसाद यामुळे त्यांची उमेदवारी चर्चेत आली आहे.
आम्ही सुशांत जाधवला निवडून देऊ.
का सुशांत जाधवलाच?
का तर ते पाच वर्षामध्ये कोणी नगरपालिके कोण इकडे ढुकून बघायला नाही आला, तर ती छोटे मोठे सगळे कामं तेच करतात आमचे.
सुशांत जाधव, शिवाजी जाधव.
का करणार?
त्यांनी कामं केले.
सुशांत जाधव यांच्या मागे त्यांचे वडील खोपोलीतील ज्येष्ठ पत्रकार शिवाजी जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन हे मोठे बलस्थान मानले जात आहे. शिवाजी जाधव यांनी या प्रभागातील रस्ते, वीज, गटारे, पाणीपुरवठा अशा मूलभूत सुविधांसंदर्भातील प्रश्नांवर अनेक वर्षे सातत्याने आवाज उठवला आहे. वेळोवेळी तक्रारी अर्ज करणे, प्रशासनाला पावले उचलण्यासाठी भाग पाडणे, तर काही प्रसंगी आंदोलन आणि उपोषण करून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी लढाऊ भूमिका घेतली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्या कुटुंबाबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. या वॉर्डातील अनेक नागरिक सुशांत भाऊंनाच मत देणार, कारण त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने खरोखर काम केले आहे, अशा खुल्या प्रतिक्रिया देत आहेत. स्वच्छता, पाणी, रस्ते तसेच सर्वसामान्यांच्या तातडीच्या अडचणी सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे सुशांत जाधव यांची जनतेचा माणूस म्हणून ओळख पक्की झाली आहे.
त्यांनी कामं केलेत.
पाच त्यांनी कामं केले पाच वर्षापूर्वी, म्हणून त्यांनाच निवडून आणणार.
आता दोन डिसेंबरला मतदान आहे, तर तुम्ही कुणाला निवडून द्याल?
सुशांत जाधव आणि शिवाजी जाधव ह्यांनाच देणार मत निवडून त्यांनी, कारण पाच वर्षाभरपूर भरपूर कामं केलेली आहेत आणि लाईटी विडींची पण सोय केलेली आहे, सगळं केलेलं आहे त्यांनी.
सुशांत जाधव यांच्या उमेदवारीमुळे वॉर्ड क्रमांक दहामधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त होत असून ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.